शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीन पेरणीसाठी घरचे बियाणं वापरावं की दुकानातलं हे कसं ठरवलं पाहिजे. मित्रांनो, घरचे बियाणं जर वापरत असाल तर हे बियाणं दोन वर्षापेक्षा जुने नसावे. दोन वर्षाच्या आतील बियाणं आपल्याला पेरणीसाठी वापरायचं आहे. पण या बियाणाची उगवण क्षमता तपासल्याशिवाय या बियाणाची पेरणी करू नये. उगवण क्षमता ही सत्तर टक्क्यापेक्षा जर जास्त असेल तर त्या बियाणाची आपण शंभर टक्के पेरणी करू शकतो. पण उगवण क्षमता ही सत्तर टक्क्यापेक्षा जर कमी असेल तर ह्या बियाणाची पेरणी न करता आपल्याला दुकानातील प्रमाणित बियाणं पेरणीसाठी वापरावं लागेल. मित्रांनो, अपवादात्मक परिस्थितीमध्ये जर बियाणाची पेरणी करायची झाल्यास तर आपल्याला यामध्ये चार ते पाच किलो प्रति एकर बियाणं वाढून पेरणी करावी लागेल. व्हिडिओमध्ये दिलेली माहिती उपयुक्त वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी बांधवांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपण यंदा कोणत्या सोयाबीन वाणाची पेरणी करणार आहात आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.